बाळूमामाच्या नावानं चांगलं. आजच्याला जेवणामध्ये आयटम केला होता पुलवर. आईने इकडे गॅसवरती चहा उकळायला ठेवला होता. म्हणलं तोपर्यंत आपलं देवाच्या पाया पडून घ्यावा.
कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
आजच्याला उठायला आईला उशीर झाल्यामुळं आत्ताशी कुठं आईच्या चपात्यात चालल्यात. चहा उकळल्यानंतर 2 कप चहा गाळून घेतलं. चहा जरी उकळला असला का नाही, अजून चपात्याच नाही झाल्या. आईच्या चपात्या लाटायचं काम चाललं होतं.
चहा आहे मला आहे की मापात चहा झालाय. चहापत्तीला काय एवढं चहा नाही लागेल तुला, तुला बी मापात दिला एवढा एवढा चहा पिऊन टाकायचा.
आई म्हणली तू चपात्या भाजून दे, मी तुला चपात्या लाटून देतो. पहिल्यांदा चपाती टाकण्याआधी आईने तेल टाकलं, मग चपाती टाकली. आईला म्हणलं तू असं का केलं? आई म्हणली पहिल्यांदा तेल नाही ना टाकलं, डायरेक्ट चपाती चिटकून बसती तव्यात. गोष्ट बरं झाली मला तू सांगितली, नाहीतर एका चपातीचा फुकाट जीव गेला असता.
मला इकडं चपात्या भाजायला लावल्यात आईने आणि माझा चहा तिकडे गार होतोय. चहा घेऊन पण काय फायदा नाही झाला.
आजच्याला पौर्णिमा असल्यामुळं आत्या आणि मावशी जोगवा मागायला आली होते. मग आईने त्यांचा जोगवा भरला, त्यांना गंध लावला. मग शेवटी मिठापिठाने त्यांची परडी भरून घेतली.
मागायला मावशी आणि आत्या आल्यामुळे मी पण गेलो होतो, त्याच्यामुळे गॅस बंद केला होता. आई म्हणली आता मी चपात्या भाजते. म्हणलं भाज, मी चहा चपाती खातो, कारण का चहा गार व्हायला लागलाय. ते इथं बाळूमामाच्या तिथं आहे ना कार्यक्रम होता. इथून तो 2 किलोमीटर असं नाही का नाही, 2 किलोमीटर. आम्हाला पण जायचं होतं, पण काय माहिती का नेमका तिकडं बिबट्या आहे, बिबट्याची बी आहे आणि नेमका बिबट्याचं पिल्लं पण आहे तिकडं. नेमकं रस्त्यात आलं तर आमची पुंगीच टाईट होईल, त्यामुळं आम्ही जात नाही आता. लयच कडक झाली हा. पनीर वणी चपाती, हे काय म्हणते त्याला, रोटी वणी चपाती, रोटी वणी चपाती झाली क्रिस्पी.
पनीर.
आई तर डायरेक्ट हाताने चपात्या उलट्या पालट्या करत होते. आईला म्हणलं उलातण्याने चपात्या उलट्या पालट्या कर. आई म्हणली काय तुझ्यावानी आज चपात्या भाजते काय मी, किती दिवस झाले चपात्या भाजते.
होय, चहा गरम झालाय का? कशाचं काय शेगडीचं बटन बंदच आहे. हा बंद आहे, गरम नव्हता. मी हात मागाशी माझा चहा घेतला तेव्हा तुझा बी तिथंच होता. आता आहे ना हॉल झाडून घेतला आणि किचन झाडून घेतलं ना. आता फक्त आईचं किचनमध्ये काम चाललंय, त्याच्यामुळं काय किचन लगेच झाडता येणार नाही. आता लगेच हॉल झाडून घेतो. सगळं काम उरकले. आता किचन झाडायला मला मोकळं झालं, म्हणजे कसं भांडे बिंडे राहिले ना परत ये जा राहते, परत पायाने धूळ येते.
आईचं चाललं होतं इकडं भांडी घासायचं काम. आईचं भांडी घासलं आणि धुणं धुतलं की झालं सगळं काम. आईला म्हणलं फुलवरच्या भाजीवरती झाकण ठेवायला मला एखादी डिश दे, फुलवरची भाजी उघडीची. फुलवरची भाजी सगळी एकत्र केली, मग त्याच्यावरती डिश ठेवली. कोंबडी गपचीप इकडं तिकडं बघते आणि पायाने खारखार माती उकारते. कोंबडीला म्हणलं तुमची पाहुणं रावळा बोलव आणि आमची ड्रेनेज लाईनीसाठी तेवढा खड्डा खांदून द्या.
एवढ्या पिशवीत आईने राग घेतली. आपलं लसूण किती आहे काय माहीत आता.
तू काय बघितलं का काय बघायला?
मी नाही बघितलं लसूण. त्या दिवशी तू मावशी नव्हती का गेली, म्हणले 5 मिनिटात लसूण बघून येतो. मी मावशीच्या घरी होतो, मी नव्हतो आलो तुमच्याबरोबर. घेतल्यात चॉकलेट खायला, बरं असतंय खायला चॉकलेट. ज्यांना हे किती सालातलं पैसे, 2024 मधलं आहे, आत्ताच आहे लेटेस्ट, मागचं, ह्याच्या मागचं, 25च्या मागचं. मी नाही चाललोय आता वावरात लसणाला खादगी टाकायला, म्हणजे राख टाकायला. किती दिवसाने टाकतात गाय राख? होय, राख किती दिवसांनी टाक?
महिन्याने टाकतात.
महिना महिना झाला ह्याला.
मग दीड.
जड वाटते काय तुला? आणि त्याला तर बोळे हो की तक, हो की तर बोळे, राख पडून जाईन तिथून.
पडू दे.
हा हा, मग काय सगळ्या रस्त्याने राखच राख होईन. काय इकडं बी गळती हो बघ इकडं.
गळू दे, काय शान पिशवी तवा एवढी.
अगं मग त्याला त्या कागद बिगद तरी लाव की. त्याला बी लाव. आग काय लावलाय कागद?
हे घे लाव.
मी लावतो थांब.
ह्या गोणीला एवढी ठिगळे का नाही, किती कागद लावा राख गळणार ते गळणार. कुठं गोण गावली काय माहिती आईला ही.
ते पोत घेतलंय ना ती सगळं गळकं आहे आणि म्हणते असं घ्यायचं तसं घ्यायचं, कसं घेतलं तरी ती सांडणार ती सांडणार आहे. कपडे नाही माझे अख्खी राखणी बरं. मॅगी करतो का? मॅगी करा, स्वयंपाक करतोय म्हणल्यावर तू लाजू नको. नाही नाही, मॅगी करा. मग ते कुठं ठेवलं मलाच कळा ना. खिशात ठेवलं होतं मी, काय माहित कुठं पडलं. ए गावलं, <laughs> इथंच होतं मगाशी. ते कागद लावत होतं ना गुणीला, तिथंच ठेवलं होतं. म्हणलं 10 रुपये खायला घेतलेलं गेलं, गंगाजळ झालं सगळं. बरं झालं मला 10 रुपये गावलं, नाही तर माही चॉकलेट खायचं हे झालं असतं, मूडच खराब झाला असता.
जाता जाता दुकानातून 10 रुपयाच्या चॉकलेटी घेतल्या मिल्कच्या. म्हणलं मोकर 10 रुपये इकडं तिकडं पडण्यापेक्षा पटकनी त्याच्या चॉकलेटी घेतलेलं बरं. तिथून मी नाही निघालो वावरात लसणाला खादगी टाकायला.
डॉगेश भाई कैसे हो?
ठीक ठाक है ना? Second second.
इकडं 7 वाजता जेवून बसल्यात, कारण का आजच्याला पिल्लं येणार होती, शिफ्टिंग करायचं होतं.
अगं हलकं आहे, बघू चल इकडे. की पोत्यात राखे आणि आई तरी म्हणते जड आहे. खोटं बोलते आई बरं का, खोटं बोलते का खरं बोलते काय माहीत मला, पण जाऊ दे, मी जातोय घेऊन. कोपऱ्यात पिल्लं शिफ्टिंग आहे ना, तर सगळ्या पिल्लांचा आवाज येतोय चाव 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 चाव, आहे का नाही? दिसलीच ना आई आली खुरपं घेऊन खादगी टाका. मावशीने लसूण पण लावलाय आणि हरभरा पण केलाय. आणि आम्हाला काही लसूण लावायला जागा नव्हती, त्याच्यामुळे आम्ही मावशी तिथंच लसूण लावला. वाल केल्यामुळं आणि खाली ऊस होता, त्याच्यावर कुठं लावायची जागाच नव्हती. मावशीला खादगी टाकलेली मावशीने ह्याने त्यांच्या लसणाला राख टाकलेली नाही. आणि ह्यो आपलं लसूण राहिलाय ना, पुरण की आपल्याला, आपला केवढीचं लसूण आहे. स्वादील केलेलं आहे. तुला घेतले का नाही? हा
दोन ठेवले त्या पोरांना, मी एक खाल्ली, सोन्याला दोन दिले.
आणि अण्णाला
लसणामध्ये गवात झालं होतं. आईने लगेच इकडे लसूण खुरपायला चालू केलं. आई इकडे लसूण खुरपत होती आणि आई लसणाला राख कवा टाकणार, म्हणून मी इकडे एकट्याने लसणाला राख टाकायला चालू केलं.
पोल्ट्रीत होते पप्पा, <laughs> धुळी जाते.
ए माझ्या हात नको दूर लावू.
पोल्ट्रीत होतं. मी नीट राख टाकते का नाही बघायला, लांबून अशी मजा बघत कसं टाकते. टाकले का नीट? टाकले ना.
मला वाटलं ह्या नळाला पाणी नसन, त्या नळाला पाणी होतं. मग इथंच हातपाय तोंड धुतलं. मला वाटलं नाही तर आता मावशीच्या घरी जायला लागते हातपाय तोंड धुयला.
चॉकलेट खायची का अण्णा? हा खावा की. हा पान चॉकलेट आहे. हा तुमच्यासाठी तर आणले होते आम्हाला चॉकलेट, आम्हाला पण आणले होते आणि तुम्हाला पण आणले होते. म्हणलं वावरात असताना तर 101 टक्का. सकाळी आलो होतो कोंबड्यांची पिल्लं खाली कराय, चिमण्यांचीच म्हणते पोल्ट्रीतले, पोल्ट्रीत पक्षी किती. चॉकलेट नाही दिली मी, कारण का माहिती का, मला मिल्कशेक चॉकलेट दिली आणि पुढच्या दोन दात बसवलेलं होतं. मिल्कशेक चॉकलेटमुळे सगळं दोन्हीचं दोन्ही निघून आलं. तेव्हापासून पप्पा मिल्कशेक चॉकलेट खातच नाही.
गुलाबजामुन.
घरी चालव, घरी चालवले पाळायला आणि खादगी पण.
पप्पा इकडं जेवायला बसलो होतो. पप्पा इकडं 7 वाजता सकाळी आलो होतं. कवा जेवलं असत्यान नसत्यान काय माहिती, त्याच्यामुळे पप्पाचं जेवायचं काम चाललं होतं. मावशीने मला इकडं चॉकलेट दिली होती. म्हणलं मगाशी 2 चॉकलेट दिल्यात, म्हणले आमची खारे एकदा चॉकलेट, तुझी राहू दे बाजूला. गाडी लय दिवस झालं धुतली नव्हती आणि मावशीची तर पोल्ट्री धुयला एअर प्रेशर आहे. मावशीला म्हणले करा बरं एकदा चालू, गाडी कशी निघती बघू द्या पाण्याने ह्या.
आता एवढी टब भरून भाजी खुडणार आहे काय?
त्याला काय नुसतं असं खुडायचं.
शेंड शेंड ना.
मी ना आईने इकडं हरभऱ्याची भाजी खुडायला चालू केली. आई म्हणली आपण जेवढी जास्त भाजी घेईन का नाही त्याच्या निम्मीच भाजी होणार. ही भाजी दिसायला जास्त दिसते आणि कालवण केलं का नाही लई थोडी होती. इकडं डॉगेश बाई निवांत झोपलो होतो ना, आम्हाला म्हणलं तुम्ही हरभरा खुडा, आम्ही बिनधास्त हाय माटी मागून, तुम्ही काय झोपला इकडं डॉगेश बाई, आम्हाला बिबट्याने उचलून नेलं तरी कळन का तुम्हाला? भाजी खुडून खुडून आमच्या नरड्याला मरणाच्या ताण लागल्या. मग आईला म्हणलं तुझं पाणी पिऊन झालं असलं तर दे मला. एवढी टब्बर भाजी खुडून आईची एनर्जी डाऊन झाली, त्याच्यामुळं आईने गपचीप मिसरीची पिशवी बाजूला काढली आणि मिसरी का लावायला चालू केली. पण आईला वाटलं कोण बघतच नाही.
पिचू आहे तुला बाबा.
मिसरी खायला लागल्या आई लगेच मला आणते, लगेच तोंड तिकडं तोंड करून लावल्या.
हा येतो रावला.
मी ना मिसरी फेकून दिली असती, पण पाहुणा आल्या तिथं मोकार तमाशा झाला असता, डायरेक्ट मिसरी फेकूनच दिली असती.
भाजी खुडून झाल्यानंतर आम्ही निघालो घरी.
लसणाला राग टाकाय आलतो, अख्खा दिवस गेला, आता 2-2:30 वाजाय आल्या. बसलो खुरपत, नंतर भाजी काढायला लागली, एवढीच खायला भाजी.
घरी आल्यानंतर मावशीने चहा ठेवला होता. जेवायचा टाईम झाला आणि मावशीने चहा ठेवलाय. त्याच्यानंतर मावशीने मॅगी बनवली होती. म्हणली एवढी मॅगी का? मग इकडं मी मॅगीचा बुकना पाडायला चालू केला. आजच्याला म्हणलं 101% घरी शिल्लक राहते कालवण भाकरी. त्याच्यानंतर मी नाही निघालो घरी. आमच्या घरी मावशीची आई आली होती. आई म्हणली चला घरी, आमच्या घरी काही परत येणार नाही तुम्ही. मग त्यांच्यासोबत बाळ पण होते, त्या बाळाला कुरकुरं घेतलं. घरी आल्यानंतर बाळाने लगेच पिशवी खोलाय बी चालू केली. आईने पोहे केलं होतं, मग आम्ही सगळेजण पोहे खात बसलो, कारण का फर्स्ट टाईमच आले होते आमच्या. मी निघालो होतो मावशीच्या आईला सोडवायला, कारण का आमच्या इथून गाड्या गावत नाही. मावशीची आई मी जिकडे शिकायला जातो ना त्याच गावची आहे. त्या बारक्या बाळाला मी अशी बेव धावली होती, जर कॅमेऱ्यामध्ये बघितलं ना चोर पकडून नेते, त्याच्यामुळे तो कॅमेऱ्यात अजिबात बघत नव्हता. मावशीच्या आईला जिथं सोडवायचं होतं तिथं सोडवलं आणि मी निघालो घरी. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.